नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की जी आपल्याला रिस्पॉन्स शीटवर ऑब्जेक्शन घेण्याची तारीख होती ती आपल्याला दिली होती 22 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ करण्यात होती. आधीही सुरुवातीलाही 19 डिसेंबर होती, पण आता सध्या काय करण्यात आलं ती 22 डिसेंबरपर्यंत ती तारीख दिलेली. ठीक आहे, मग आता सध्या काय करायचं आहे आपल्याला की ऑब्जेक्शन घेऊन सर्वांचं झालं, आता सगळ्यांचाच प्रश्न काय आहे की फायनल रिस्पॉन्स शीट कधी होईल किंवा फायनल ॲन्सर की किंवा फायनल आपली उत्तरपत्रिका ही आपल्याला कधीपर्यंत भेटेल, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला समजेल की किती गुण वाढू शकतात आणि किती कमी होऊ शकतात किंवा कोणते कोणते प्रश्न चुकले आणि कोणते प्रश्नांचे आपल्याला गुण भेटू शकतात. मग यावर आपण हा एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहोत आणि यामध्ये समजणार तुम्हाला की कोणते प्रश्न चेंज होतात किंवा कुठल्या प्रश्नांवर जर ऑब्जेक्शन घेतलं असेल कोणी आणि ती आपल्या शिफ्टमधले क्वेश्चन असेल तर आपले एक किंवा दोन क्वेश्चन वाढू शकतात हमखास. याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर बघा, सविस्तर तुम्हाला सांगतो की आपल्याला जी डेट दिलेली ती 22 डिसेंबर होती, इथे ती संपली आहे कालच्यानं. आज 23 डिसेंबर आहे आणि आत्ता सकाळचे 9 वाजत आले. ठीक आहे, मग 23 डिसेंबर आहे. मी सुद्धा एक महाराष्ट्र सरकारचा कर्मचारीच आहे आणि आता या TCSद्वारेच एक्झाम देऊन यामध्ये सिलेक्ट झालं आहे. आता 2024ला मार्चला जॉईनिंग आहे माझी, 23ची एक्झाम होती आणि त्यानुसार मी माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे तुम्हा लोकांना की किती प्रश्न वाढू शकतात किंवा कोणते कोणते म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये किती अजून गुण आपले वाढू शकतात. ठीक आहे, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, बघा ऑब्जेक्शन डेट संपली. ठीक आहे, तर आता काय होणार आहे की काही पोरांना प्रश्न असू शकतो की कोणत्या कोणत्या शिफ्टचे कमीत कमी एक क्वेश्चन तरी, 1 ते 2 क्वेश्चन चुकीचे आहे, कमीत कमी बोलतोय मी. हां, 1 ते 2 क्वेश्चन म्हणजे किती, एक प्रश्न जर चुकला असेल तर 2 गुण वाढणार, 2 प्रश्न जर चुकीचे असेल तर ते आपल्याला 4 गुण वाढून मिळू शकते. हे कमीत कमी 1 ते 2 क्वेश्चन तुमचे अजून वाढून भेटणार. त्यानंतर होणार काय, ही आन्सर की आपल्याला येणाऱ्या आता काल संपली, अजून जास्तीत जास्त आता आजची किती आहे 23 तारीख, तर तुम्हाला 25 किती 25 ते 26 डिसेंबरपर्यंत तुमची फायनल ॲन्सर की तुम्हाला फायनल रिस्पॉन्स शीट जी आहे ती तुम्हाला तुमच्या मेलवर किंवा तुम्हाला मेसेज येईल, फायनल ॲन्सर की तो टाकली आहे बाबा आणि तुम्ही काय करा चेक करून घ्या. कधी 25 ते 26 डिसेंबरपर्यंत हे होऊन जाणार. त्याच्यानंतर पुढे अजून 2 दिवसातच, त्याच्यानंतर पुढे 2च दिवसात फायनल ॲन्सर की येणार विथ नॉर्मलायझेशन. आता नॉर्मलायझेशन कसं करतात याचा व्हिडिओसुद्धा मी येणाऱ्या उद्याच्या दिवशी हे बनवणार. तुम्हाला सगळं माहिती भेटणार त्यामध्ये की नॉर्मलायझेशनमध्ये किती गुण वाढू शकतात आणि कोणते आपले मार्क किती वाढू शकतात. ठीक आहे, एवढंच बोलायचं होतं. धन्यवाद.